सध्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची वारी चालू आहे. देशामधील नेतृत्वाने अबकी बार चारसो पारचा नारा दिलेला आहे आणि त्याच दृष्टीने महाराष्ट्रामधील महायुती सरकारने सुद्धा महायुतीच्या सर्व नेते मंडळींनी पंचेचाळीस प्लसचा नारा महाराष्ट्रातून दिलेला आहे आणि त्याची तयारी म्हणून चौदा जानेवारीला सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये महायुतीचे महामेळावा घेण्याचं नियोजन ठरलेलं आहे आणि त्याच्या तयारीसाठी म्हणून ही आजची आमची बैठक आणि पत्रकार परिषद होती.
येणाऱ्या लोक लोकसभेच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोण असणार आहे? त्या देखील चर्चा
हा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण असेल हा सर्वस्वी अधिकार आमच्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय नेतृत्वाला आहे. आमचे राज्यातील नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, हे तिघंजण मिळून जो उमेदवार आम्हाला देतील तो उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असेल.
महायुतीची पत्रकार परिषद घेत आहे आज. महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत ते बरेच नाराज दिसत आहे दिसत आहेत, कारण ते म्हणतात की लातूरच्या नियोजन समितीमध्ये आम्हाला कुठं महायुतीमध्ये स्थान मिळालं नाही.
हा विषय वेगळा आहे. लातूरचे नियोजन समितीमध्ये अजून भाजपच्याही कार्यकर्त्यांना न्याय मिळालेला नाही. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना न्याय देऊन पुढे जाण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे.
आप्पासाहेब खासदारांचं सुद्धा काम चांगलं आहे आणि त्यांचंही नाव सध्या चर्चेमध्ये आहे. सगळ्या मित्रपक्षांना पण वाटतं की सुधाकर शृंगारे साहेब जे नंतर त्यांना तिकीट मिळावं, असं काय?
हा अधिकार आमच्या नेतृत्वाचा आहे. नेतृत्व जे ठरवेल तो आमचा निर्णय असेल आणि त्याच्याबरोबर आम्ही राहणार आहोत. सरकार अस्तित्वात आहे आणि देशामध्ये यावेळेस अबकी बार चारसो पारचा नारा आमच्या केंद्रीय नेतृत्वाने दिलेला आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने किंवा महायुतीने पंचेचाळीस प्लसचा नारा दिलेला आहे आणि त्याची तयारी म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीच्या वतीने कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांचे मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज बारा तारखेला सगळीकडे पत्रकार परिषदा महायुतीच्या होत आहेत आणि चौदा तारखेला सगळ्या जिल्ह्यांमध्ये महायुतीचे महामेळावे होणार आहेत. त्या निमित्ताने आम्ही सगळेजण त्याची तयारी करतो आहोत. आमच्याबरोबर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्ह्याचे आमचे समन्वयक बाबासाहेबजी पाटील आहेत, Aamdar साहेब, दुसरे बळवंत भाऊ जाधव. तर महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षापूर्वी महायुतीचं सरकार आलं. सरकार आल्यानंतर आमच्या सगळ्या जिल्हास्तरीय नेतृत्वामध्ये एक वाक्यता आली, प्रदेश स्तरावर एक वाक्यता आली. पण या सरकार आणि महायुती म्हणून ही युती महायुती ही बूथ लेवलपर्यंत गेली पाहिजे या भूमिकेतून महाराष्ट्रामध्ये हे मेळावे आयोजित केलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या वर्षभरामध्ये सगळ्या निवडणुका असल्यामुळं या महायुतीचा एक मोठा विजय ह्या महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे या दृष्टीने आमची तयारी चालू आहे. म्हणून त्याचा हा एक भाग आहे. त्याच्यामुळं सगळ्या पत्रकार बांधवांना सुद्धा, आमच्या काही पत्रकार बांधवांनी विचारलं की कोण कुठं आहे हेच लक्षात येत नाही, पण आमच्या महायुतीमध्ये सर्व घटक पक्ष आणि महायुतीतले सर्व पक्ष हे एक संघपणे आहेत आणि एक संघपणे निवडणुकीला सामोरं जाणार आहेत हे दाखवण्यासाठीच हा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. याच्यानंतर मी राष्ट्रवादीचे समन्वयक म्हणून ज्यांची नेमणूक झालेली आहे, शिंदे सेनेचे, शिवसेनेचे, शिंदे सेना येते, शिवसेना तर अथोराईज झाली तुमची, शिवसेनेचे नेते आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट बळवंत भाऊ जाधव यांना विनंती करतो की आपण निवेदन करा.
रमेश अप्पांनी पार्श्वभूमी सांगितलेलीच आहे. महाराष्ट्रामध्ये हे सरकार नीतीचं सरकार, त्या भाजप सेना नावाने मतं घेऊन निवडून आलेलं सरकार आणि आल्यानंतर काही अपघातानं गोष्टी घडल्या, त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय, त्या निर्णयानंतर आम्ही करत असलेलं हे दीड वर्षापासूनचं सरकार, त्यामध्ये एक वाक्यता होती, आहे, राहील. तुम्हाला आठवत असेल सहा महिन्यापूर्वी एक सप्टेंबरला, I think एक सप्टेंबरला मुंबईत मेळावा झाला आणि तिथं सांगितलं की आता राष्ट्रवादी आले तर आपण सगळ्यांनी मिळून एकत्र काम करायचे, एकत्र चाललं पाहिजे. त्याची अंमलबजावणी चार पाच सप्टेंबरलाच आम्ही जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना खासदार साहेबांच्या हस्ते संजय बनसोडे यांच्या उपस्थिती अध्यक्षतेखाली घेऊन एकत्रित काम करण्याचा संदेश दिलेला आहे. आणि भविष्यामध्ये जे काही गोष्टी आहेत त्या तत्वावर आधारित आहेत. आमची युती ही ॲडजस्टमेंटची नाही तर तत्वाची आहे आणि त्या तत्वाप्रमाणे भाजप सेना आणि आत्ता राष्ट्रवादी हे सगळे मिळून आम्ही एकत्र काम करत आहोत, मागेही करत राहिलेलो अनेक वर्ष आणि पुढेही करत राहू. आणि ज्या विचार घेऊन निघालेले आहेत, ज्या विचारानं निघालेले आहेत ते सर्वसामान्याचं सरकार. कालच्या निकालातनं एक गोष्ट मी बोलणार नाही, एकच गोष्ट आहे, खानदानी सरकार मोडून जे चाललं होतं सगळीकडे की मी नंतर माझा मुलगाच, मी नंतर माझा मुलगाच, त्याला तोड देण्याचा प्रयत्न ज्या सरकारकडनं होते ते मग मोदी साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली फडणवीस साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेब आहेत. आणि जर आमच्याकडेही काय असं काही दाखवलं तर घराणेशाही असतील त्यांनीही त्याच्यामधून धडा घेतील अशी मी खात्री देतो. आणि हे सरकार तत्वावर चालावं यासाठी आम्ही सर्वजण या जिल्ह्यामध्ये एक आहोत. सुदैवाने सुधाकररावजी शृंगारे सारखा एक खासदार, माणसातला खासदार, ज्यांनी अंगामध्ये कधी नेतेगिरी दिसू दिली नाही. माझ्या तर म्हणजे त्यांचा परिचय माझा दोन वर्षाकरताच आहे, परंतु त्यांनी त्यांचं पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये जे भाव असतात ते त्यांचं आहे. आणि या काळामध्ये भविष्यामध्ये आम्ही सर्व जण एकत्रितपणे एक जीवान देशहितासाठी देशहितासाठी एकत्र काम करू. कुणाला काय मिळतंय, मान मिळतंय, खुर्ची कुठं मिळते, कसं मिळतंय. मी किती भाग्यशाली आहे की चंदूसारखा माणूस माझ्यासाठी खुर्ची जाऊन मागं सरकतो, दुसऱ्या सरकते काय चंदू? हे एवढं भाग्य मला लातूरामध्ये मिळालेलं आहे. आणि त्या देशहितासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊ, the interest of nation, सर्वजण मिळून काम करू एवढी खात्री देतो.
याच्यानंतर राष्ट्रवादीचे नेते Aamdar बाबासाहेबजी पाटील निवेदन.
आज लातूरमध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महायुतीची या ठिकाणी बैठक आयोजित, पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. लोकसभेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि राज्यामध्ये झालेला हा बदल, आपण सगळेजण एकत्र आहोत आणि भविष्यात आपल्याला एकत्र काम करायचे आहे. कार्यकर्त्यामधला आपल्याला अशा प्रकारे एकत्र काम करायचे आहे ही भूमिका शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि चौदा तारखेला आपला मेळावा या Latur जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये एकाच दिवशी आणि एकाच वेळेस होणार आहे. आत्ताच आमचे मित्र रमेश आप्पांनी सांगितल्याप्रमाणे, बळवंत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आणि खासदार सगळ्याचे नावं मी घेत नाहीत, आत्ताच घेतलेले आहेत की आता त्यांनी कोण उमेदवार देणार आहे तो त्यांचा भाग आहे. मला जर विचारलं तर उमेदवाराच्या संदर्भात शृंगारे साहेब आम्हालाही चालतात आणि त्यांच्याकडून आतापर्यंत जे काही कामकाज झालेलं आहे, त्यांनी जे ट्रीटमेंट दिलेली आहे मतदारसंघाला आणि कार्यकर्ता म्हणून, तर अतिशय सरळ आणि सहज उपलब्ध होईल तिथं होण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
सर्वसामान्यांनी कधी त्यांना निमंत्रण दिलं, आम्ही जिथं त्यांना शक्य झालं तिथं जायचा त्यांनी प्रयत्न केला आहे, म्हणून तो त्यांचा भाग आहे. जो उमेदवार देतील त्यांचा आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी Mahauti, आमचा राष्ट्रवादी अजितदादा गट आणि आम्ही सगळेजण आर पी I, बाकीची बी सगळी मंडळी, रासप ही सगळी मंडळी, सर्वातील आपण अगोदर कार्यकर्त्याचंच मनोमिलन झालं पाहिजे आणि त्या भूमिकेतून आज पत्रकार परिषद आपली घेतलेली आहे. चौदा तारखेला मेळावा होणार आहे आणि निश्चितपणे आपण सांगितल्याप्रमाणे, देशाच्या नेतृत्वाने सांगितल्याप्रमाणे, आताच बळवंतभाऊंनी सांगितलं की या देशाला विकासाकडे नेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं काम करणार ही भूमिका घेण्यासाठी आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत. अजितदादा गटाच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि दोन शब्द सांगतो.
माझ्या व्यासपीठावर बसलेले सगळे आदरणीय अध्यक्ष असतील, Aamdar असतील, मान्यवर समोर बसले माझे पत्रकार बंधू, आज ठिकाणी आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेत आहोत. कारण पत्रकार परिषदेचं घेण्याचं कारण म्हणजे आताच आपण सांगितलं, बळवंत जाधव साहेबांनी सांगितलं की दोन हजार चोवीस मध्ये आम्ही सगळे मिळून मोदी साहेबांना परत देशाचा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जमलेलो आणि त्या देशाचा विकास होत आहे का? शंभर टक्के होत आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देश पुढे जात आहे. हे सगळे म्हणून आमच्या यामध्ये आम्ही सगळेजण आम्ही सामील आहोत. आज मोदी साहेबांच्या विचारानं सगळेजण आदरणीय आमचे नेते बाबासाहेब पाटील असतील या ठिकाणी, आदरणीय आमचे बळवंत जाधव साहेब पाटील असतील, हे सगळेजण आम्ही या ठिकाणी एक दिलानं आम्ही काम करत आहोत. आमच्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळेजण एकत्र येण्याचं कारणच आहे की त्यांचे विचार सगळे जे एकमेकाशी पटलेले आहेत. म्हणून आम्ही सगळेजण आरपीआयचे आमचे रामदास आठवले साहेबांचे गट असेल, सगळ्या आपले जे आपले ह्या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे मी खूप धन्यवाद मानतो. कारण येणाऱ्या भविष्य काळामध्ये जर देश जर कोणाच्या पुढे पुढे जाणार असेल तर फक्त आदरणीय मोदी साहेबांच्या देश पुढे जाणार आहे. म्हणून मला आपल्याला सांगावंच वाटतं पत्रकार बंधूंना की हा देश मजबूत होण्यासाठी आपल्या भारतीय जनता पार्टीचा खासदार जास्तीत जास्त कसा बहुमताने निवडून गेला पाहिजे, त्यामुळे सगळे या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झाले त्यांचे मी धन्यवाद मानतो या ठिकाणी आणि मोदी साहेबांचे हात बळकट होतात या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
जय.
आता कुणाला काय विचारायचं असेल तर विचारा.
नाही, एक अ, खासदार साहेबाला प्रश्न विचारायचा आहे.
माईक वगैरे. हा,
या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला उमेदवारी मिळेल असं वाटतंय का, किंवा या निवडणूक काळ घोषित झाल्यानंतर तुम्ही उमेदवार असाल का?
बिलकुल मी आपल्या गोष्टीशी सहमत आहे, कारण माझा हक्क बनतो. मी जे काम केलेलं आहे, माझ्या कामाचा जर तुम्ही विचार केला, आराखडा बघितला असेल, कामाचा जर सगळं बघितलं असेल तर माझा हक्क बनतो की नक्कीच आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी मला सगळ्या आदरणीय मंचावरच्या सपोर्ट केला तर नक्कीच ह्या सीटचा दावेदार मी आहे आणि मी निवडणूक लढवणार.
लक्षात आलं का की अजूनही ही प्रक्रिया चालू झालेली नाही. प्रत्येक पक्षामध्ये अनेक जण इच्छुक असतात. आमच्या पक्षामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची संख्या बघता अनेक जण इच्छुक आहेत, पण आमच्या पक्षामध्ये पक्ष नेतृत्व जे ठरवेल ती पूर्व दिशा असते आणि आमचं उमेदवार हे कमळाचं चिन्ह आहे, त्याच्यामुळे कोण उमेदवार, व्यक्ती कोण याच्यापेक्षा कमळाचं फूल हे आमचं उमेदवार आहे. गुणवत्तेवर त्याला न्याय दिला जातो. ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, ज्याच्यामध्ये प्रामाणिकता आहे, ज्याच्यामध्ये एकनिष्ठता आहे, या सगळ्या ह्याचा अभ्यास करून भारतीय जनता पक्षामध्ये संधी दिली जाते. भारतीय जनता पक्ष असा आहे, एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा मुख्यमंत्री करू शकतो, एका सर्वसामान्य कार्यकर्ताही या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. इथं वंश परंपरेने काहीच होत नाही, त्याच्यामुळे ज्याच्यामध्ये कर्तृत्व त्याला संधी मिळेल.
खासदार साहेब, आता तुम्ही खुश आहात का? म्हणजे खासदारकी मध्ये आता खासदारकी तुम्हाला फिक्स आहे असं सिद्ध झाला.
कसं आहे रघुनाथ, आमचा माणूस सज्जन आहे, आमचा माणूस फिरवाफिरवी करणारा नाही, मन मोकळा माणूस आहे, कुणालाही म्हणजे दातृत्व असलेला माणूस आहे. त्यांनी आजपर्यंत खासदारकीचा कधी अहमपणा दाखवला नाही, मी खासदार आहे म्हणून काही वेगळंपणा दाखवलेला नाही आणि प्रत्येक जाती धर्माच्या सणावाराला, उत्सवाला मोकळ्या हाताने मदत करणारा एक खासदार आहे. त्याच्यामुळं सगळ्या मित्र पक्षांचं म्हणणं काय की आम्हाला हे बरं वाटतं.
म्हणजे हो आप्पा, आप्पा म्हण- म्हणजे उमेदवार निश्चित दिसू लागले ते उमेदवार निश्चित आहेत, एवढं तुम्ही गायलेलं.
हे अशोकराव, आमच्या पक्षामध्ये आमच्यापेक्षा जनता काय बोलते, जनतेचा काय मत आहे, जनतेचा काय मूड आहे, ही बघणारी एक मोठी यंत्रणा आमच्या पक्षामध्ये आहे. आम्ही काय करतो ही बघणारी सुद्धा यंत्रणा आहे. त्याच्यामुळे आमचे नेतृत्व जे ठरवेल, आम्ही काय सांगितलं की आमचं व्यक्तीपेक्षा आमचं कमळ हे आमचा उमेदवार आहे.